नमस्कार, आपले किचन कुक वीथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत ओलं खोबरं आणि तिळाची खुसखुशीत वडी. ही वडी खायला खूप टेस्टी होते आणि बनवायलाही सोपी आहे, तसंच झटपट होते. चला तर यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक ओला नारळ बारीक किसून घेतलाय, हा एक वाटी झालाय. त्यानंतर पांढरे तीळ घेतलेत अर्धी वाटी. जेवढा आपण खोबरं आणि तीळ घेतलंय तेवढीच साखर घ्यायची आहे. तर इथे मी दीड वाटी साखर घेतली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट कापून घेतलेत आणि ही दुधावरची फ्रेश मलई घेतली आहे. आता गॅसवर एक जाड कढई ठेवायची, त्यामध्ये हे किसून घेतलेलं ओलं खोबरं घालायचं. हा मी एक मीडियम साईजचा नारळ किसून घेतला होता. तुम्हाला जर वाटीने नारळ मोजून घ्यायचा असेल तर नारळाचा किस वाटीमध्ये भरताना तो थोडासा दाबून भरायचा. असा थोडासा दाबून भरलेला एक वाटी नारळ असेल तर त्याच प्रमाणामध्ये एक वाटी साखर घ्यायची, म्हणजे साखरेचं प्रमाण सुद्धा चुकणार नाही. आता लगेचच यात साखर सुद्धा घालून घ्यायची. साखर व्यवस्थित मेल्ट होण्यासाठी यामध्ये एक चमचा दुधावरची फ्रेश मलई घाला. मलई घातल्याने वडीला टेस्ट सुद्धा खूप छान येते. साखर आपण दीड वाटी घेतली आहे, कारण एक वाटी ओला नारळ आणि अर्धी वाटी तीळ घेतलेत, त्यासाठी सेम प्रमाणात आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही तिळाचं प्रमाण अर्धी वाटी ऐवजी एक वाटी सुद्धा घेऊ शकता आणि त्यासाठी साखरेचं प्रमाण सुद्धा सेम वाढवून घ्यायचं. हे बघा, यातील साखर आता छान मेल्ट झाली आहे. साखर पूर्ण विरघळून त्याचा पाक तयार झाला पाहिजे. गॅसची फ्लेम बारीक ते मीडियमच ठेवायची. साखरेचा पाक तयार होतोय तोपर्यंत आपण वडी थापण्यासाठी थोडीशी पूर्वतयारी करून ठेवूया. वडी थापण्यासाठी पोलपाटाला किंवा एखाद्या प्लेटला अशा प्रकारे तूप लावून ठेवायचं, म्हणजे वडीचं बॅटर तयार झालं की लगेचच त्याची वडी थापता येईल. कारण हे वडीचं बॅटर पटकन घट्ट होतं, त्यामुळे अशी पूर्वतयारी करून ठेवा. आता आपण पाक चेक करून पाहूयात. हा बघा, साखरेचा पाक तयार झालाय. याच स्टेजला आपण यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहेत. आणि हो, मी हे तीळ अगोदरच भाजून ठेवले होते. तुम्ही सुद्धा वडी बनवताना तीळ अगोदर भाजून घ्या आणि नंतरच ते वडी बनवण्यासाठी वापरा. तीळ अगोदर भाजून घेतले की ते वडीमध्ये खायला छान खमंग लागतात. तीळ घातल्यानंतर अजून चार ते पाच मिनिटं हे मिश्रण परतून घ्यायचं. जोपर्यंत याला हलका सोनेरी रंग येत नाही आणि या मिश्रणाचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे घट्ट करून घ्या. आणि खूप जास्त घट्ट होईपर्यंत सुद्धा परतू नका. हे मिश्रण असं गोळा व्हायला लागलं की लगेचच त्याची वडी बनवायला घ्या. आपलं हे मिश्रण तयार झालंय. आता याची आपण पटापट वडी बनवून घेऊया. तूप लावून घेतलेल्या पोलपाटावर हे मिश्रण घालून घ्यायचं.
अशा प्रकारे एखाद्या वाटीने किंवा चमच्याने सगळं मिश्रण थापून घ्यायचं. खूप पातळ सुद्धा करू नका, ही वडी थोडी जाडसरच ठेवायची. लाटण्याने हवं तर ही तुम्ही अशी प्लेन करून घेऊ शकता. ही वडी थापण्याची प्रोसेस जरा फटाफट करायची, म्हणजे हे मिश्रण गरम असतानाच करायची, कारण हे मिश्रण पटकन घट्ट होतं आणि नंतर त्याची वडी नीट बनवता येत नाही, त्यामुळे ही प्रोसेस पटापट करा. आता हे गरम असतानाच याच्या वड्या सुद्धा कट करून घ्यायच्या. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या याच्या वड्या कट करून घ्या. तुम्ही बघू शकता हे मिश्रण लगेचच घट्ट सुद्धा झालंय. वडी सेट व्हायला वेळ सुद्धा लागत नाही. तर ही बघा अगदी झटपट आपली ही वडी तयार सुद्धा झाली आहे. सगळ्या वड्या खूपच छान झाल्या आणि ही वडी अजिबात कडक होत नाही, खुसखुशीत होते. तोंडात ठेवताच पटकन विरघळते, इतकीही खुसखुशीत होते. तर अशी ही झटपट तयार होणारी तीळ आणि ओल्या खोबऱ्याची वडी तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी खूप सोपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.